मराठवाड्यामध्ये पावसाने जबरदस्त कहर केलेला आहे आणि याच पावसामुळे अनेक ठिकाणी लोक अडकल्याच्या घटना देखील कळत आहेत आणि त्याचसाठी म्हणून एनडीआरएफची टीम देखील मराठवाड्यात दाखल झाली आहे. रेणापुरात बार, अहमदपूरमध्ये दहा जण अडकलेले आहेत. rahul kulkarni आपले प्रतिनिधी आपल्याबरोबर आहेत. राहुल, यावेळचा पाऊस चांगलाच होतोय मराठवाड्यामध्ये, मात्र जाता जाता चांगलाच फटका देखील देऊन जातोय.
मोठा फटका आहे आणि अनप्रेसिडेंटेड हा जो शब्द असतो ना इंग्रजीतला, तो शब्दशः या पावसाने खरा ठरवलाय. कारण काल तीन जिल्ह्यामध्ये पावसाचा धुमाकूळ होता, बीड, लातूर आणि नांदेड. आणि आज रात्री म्हणजे आज रात्रभर जो पाऊस झाला तो उस्मानाबाद जिल्ह्याच्या अनेक भागात आहे. आता त्याचे नेमके नुकसानीचे आकडे अद्याप आलेले नसले तरी हे निश्चित आहे की अनेक ठिकाणच्या तलावात तलाव ओसंडून वाहत असतील. जे काल बीडमध्ये झालं म्हणजे बीडच्या अंबाजोगाई आणि केज या मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि त्या अतिवृष्टीमुळं मांजरा धरणाच्या इतिहासात पहिल्यांदाच दोन आठवड्यामध्ये सहा दरवाजे दोन वेळेला उघडावे लागलेले आहेत. त्यामुळे अर्थातच मांजरा नदीकाठी असलेल्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आणि या चार जिल्ह्यातल्या मिळून जेवढ्या म्हणून नद्या असतील त्या पूर्ण नद्या धोक्याच्या पातळी भरून वाहत आहेत. मांजरा, तेरणा, तिरू, मन्याड या सगळ्या नद्यांना पूर आलेला आहे. आता जी माहिती मिळत होती ती आपल्याला अशी होती की जवळपास पाचशे जण वेगवेगळ्या ठिकाणी या तीन चार जिल्ह्यामध्ये पुराच्या पाण्यामध्ये अडकलेले आहेत.
हम्म हम्म
जसं की नांदेड जिल्ह्यातल्या डोंगरगावमध्ये बावीस लोक अडकलेली होती. सुदैवानं अद्याप तरी जीवितहानी झालेली नाहीये. पूर परिस्थिती नियंत्रणात आणून या बावीस लोकांना पहाटेच्या वेळेला बाहेर काढण्यात आलेलं आहे.
हा
परंतु रेणापूर तालुक्यामधल्या अनेक गावामधलं, विशेषतः भंडारदरा भंडारवाडी जे धरण आहे त्या धरणाच्या लाभक्षेत्रातल्या अनेक गावामध्ये पूर परिस्थिती आहे.
हा हम्म हम्म
एकूणच मराठवाड्यात असं दिसतंय की या पावसाने जाता जाता गेल्या तीस वर्षातले सगळे विक्रम मोडायचे ठरवलेत आणि हे करत असताना हा पाऊस शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान करतोय.
हम्म हा
सोयाबीनच्या प्रत्येक शेतामध्ये आज पाणीच पाणी साचलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
जिथे जिथे जलयुक्त शिवारची कामं झालेली होती तिथून सुद्धा पाणी ओसंडून आजूबाजूच्या शेतामध्ये जात आहे. ओढ्यांना नदीचं रूप आलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
आणि या चार पाच जिल्ह्यातलं असं एकही धरण नाहीये की ज्या धरणाचे दरवाजे उघडलेले नाहीयेत. याच पाण्यामुळं खाली तेलंगणामध्ये काल एक अतिशय दुर्दैवी घटना घडली की एक कार पाण्यामध्ये वाहून गेली आणि एकाच घरातले सहा जण मयत झाले.
हम्म
तशीच परिस्थिती काल बीड, लातूर आणि नांदेड जिल्ह्यातले प्रत्येकी एक एक जण या पुराच्या पाण्यामध्ये वाहून दिलाय गेलाय. हे असं जरी असलं प्राजक्ता तरी लोकांनी आता कुठलंही पॅनिक क्रिएट होईल असं असे कुठलेही कृत्य करू नये.
हम्म हम्म
जिथे उंचीची जागा असेल तिथे त्यांनी जाऊन बसायला हवं.
हम्म
कारण स्वतः मुख्यमंत्र्यांनी काल ट्विट करून सांगितलं की आमचं या परिस्थितीवरती लक्ष आहे. तीन चॉपर्स एनडीआरएफच्या टीम आणि तीन चॉपर्स इथल्या पूर परिस्थितीमध्ये लोकांना रेस्क्यू करण्यासाठी तैनात करण्यात आलेले आहेत.
अच्छा.
प्रत्येक ठिकाणचं कंट्रोल रूम सक्षम आहे.
हम्म हम्म
त्यामुळे कुठेही पॅनिक क्रिएट न करता शांतपणे जिथे उंचीची जागा आहे तिथे जाऊन लोकांनी बसायला हवं आणि व्हॉट्सअप सारखी जी माध्यम आहे तिथून ही माहिती द्यायला हवी.
हम्म हम्म
हे असलं तरी या पूर परिस्थितीनं लोकांच्या मनामध्ये निश्चितपणे धसका बसलेला आहे, ज्या पद्धतीचा पाऊस पडतो आणि तो थांबत नाहीये.
हम्म.
अजूनही हवामान विभागाचं असं प्रिडिक्शन आहे की पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये या भागामध्ये पाऊस कायम राहील.
हम्म.
त्यामुळं सतर्कता बाळगणं निश्चितपणे गरजेचं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
एक मी तुला सांगतो की गेल्या अनेक वर्षातले विक्रम, म्हणजे गेल्या चार वर्षातला दुष्काळ तर त्यांनी धुवून काढलाच होता गेल्या आठवड्यात, पण अनेक वर्षाचे विक्रम या पावसाने मोडीत काढलेत.
हां, हां, हां.
म्हणजे बीड सारख्या जिल्ह्यातल्या तीन मंडळामध्ये, लातूरच्या आठ मंडळामध्ये, उस्मानाबादच्या सहा मंडळामध्ये एकदम अतिवृष्टी झाली असं कधीही झालेलं नव्हतं. फक्त औरंगाबाद जिल्हा सोडला जिथे नव्याण्णव टक्के सरासरीचा पाऊस झालाय, तर सगळ्या उर्वरित सातही जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा शंभर टक्केपेक्षा एकशे दहा टक्के, एकशे पंचवीस टक्के पाऊस झालेला आहे प्राजक्ता.
हम्म. हम्म, हम्म. राहुल, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. पावसासंदर्भातले अपडेट वेळोवेळी तुमच्याकडून घेत राहू.